काँग्रेस नेते मुरलीधर अण्णा होनराव यांनी डावपेच करून श्री bajrang auti यांना 1982ला सरपंच केले होते. उभयतांमधील सख्य फार दिवस टिकले नाही. विश्वासात घेत नसल्याचा आरोप करीत श्री होनराव हे श्री औटी यांच्या विरोधात गेले. माजी सरपंच श्री प्रकाश पटवा यांना पुढे करून श्री औटी यांना अविश्वास ठरावाद्वारे हटवण्याचे प्रयत्न झाले. ग्रामपंचायत सदस्यांची पळवापळवी झाली. त्यात औटी यांनीच बाजी मारली. श्री औटी यांना दूर करण्याचे सर्व पर्याय अपयशी ठरल्याने अखेर ग्रामपंचायत बरखास्त करा आणि नगरपालिका स्थापन करा अशी मागणी सर्वप्रथम श्री होनराव अण्णा यांनी केली. तेव्हा राजकारणात युवा नेते असलेले श्री घनश्याम अण्णा शेलार यांनी पालिका स्थापनेच्या आंदोलनात उडी घेतली. श्री होनराव व श्री शेलार या दोन अण्णांनी श्रीगोंद्यात तहसीलसमोर बेमुदत उपोषण सुरू केले. माजी आमदार शिवाजीराव नागवडे तथा बापू यांचा या उपोषणाला पाठिंबा होता. नगरपालिका व्हावी या मताचे ते होते. नगरपालिका स्थापन करण्यासाठी तेव्हा जनता दलाचे आमदार असलेले श्री बबनराव पाचपुते यांनी विधिमंडळात या विषयावर सभागृहाचे लक्ष वेधले. तेव्हा विरोधी पक्षनेते असलेले श्री निहाल अहमद यांनी श्री पाचपुते यांची बाजू उचलून धरली. तेव्हा काँग्रेस सरकार होते. श्री शरदचंद्र पवार हे मुख्यमंत्री होते. सरकारला निर्णय घेण्यास श्री पाचपुते भाग पाडताना दिसत होते. नगरविकास मंत्री असलेले श्री अरुणभाई गुजराथी यांना अखेर श्रीगोंदा पालिका स्थापनेची घोषणा करावी लागली. श्रीगोंद्यात ही माहिती नगरचे पालकमंत्री श्री मधुकरराव पिचड यांनी श्री होनराव अण्णा यांना दिली. उपोषणस्थळी एकच जल्लोष झाला. श्रीगोंदा नगरपालिका स्थापनेचा हा जल्लोष तर होताच, यात अजून एक आनंद दडलेला होता. तो म्हणजे श्री bajrang auti यांची खुर्ची गेल्याचा. विरोधकांनी जंग जंग पछाडले तरी श्री bajrang auti हे सुमारे 9 वर्ष सरपंच पदावर सलगपणे कायम होते. ग्रामपंचायतीचे अस्तित्व संपल्यावरच श्री औटी यांचा कार्यकाळ संपुष्टात आला. विरोधकांनी मावळते सरपंच bajrang auti यांचा कार्यकाळ खालसा झाल्याचा जल्लोष केला. राजकीय कुरघोडीतून अशा प्रकारे श्रीगोंदा नगरपालिका स्थापन झाली. काळ खूप पुढे गेला असला तरी अशा कुरघोड्या अद्यापही थांबलेल्या नाहीत. 1990ला नगरपालिका स्थापन झाल्यावर पालकमंत्री श्री पिचड यांनी सरकार नियुक्त बॉडीसाठी नगराध्यक्ष म्हणून श्री होनराव यांना विचारणा केली होती. मात्र त्यांनी यांस ठाम नकार दिला. अशी आठवण श्री होनराव यांचे बंधू व ज्येष्ठ पत्रकार श्री अशोक होनराव यांनी श्रीगोंदा नामाला दिली.
पुढील एपिसोडमध्ये पहा, नगरपालिका नको, ग्रामपंचायतच हवी म्हणून 1990 साली श्रीगोंद्यात झालेले आंदोलन व श्रीगोंदा पालिकेतील प्रशासकराज. पाहत रहा श्रीगोंदा नामा. जय हिंद, जय महाराष्ट्र.